अंधश्रद्धा निर्मूलन समिती Maharashtra शाखा देवळीच्या वतीने निर्भय मॉर्निंग वॉक करण्यात आला. 20 ऑगस्ट 2013ला डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांची मॉर्निंग वॉक करीत असताना समाजकंटकांनी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधार्थ आणि कायद्याने मारेकऱ्यांना व सूत्रधारांना शिक्षा होण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा देवळी गेल्या 9 वर्षापासून निरंतर निर्भय मॉर्निंग वॉक करीत असते. 20 ऑगस्ट हा दिवस वैज्ञानिक दृष्टिकोन दिवस म्हणून सुद्धा भारतभर साजरा झाला पाहिजे अशीही मागणी या संघटनेची आहे. आज माजी प्रधानमंत्री राजीव गांधी यांची जयंती आहे. त्यांची सुद्धा हत्याच करण्यात आली होती. महान थोर पुरुषांच्या हत्या कधी थांबणार हा खरा प्रश्न विचारत ही संघटना काम करते व माणसे मेली तरी विचार मरत नाही याच तत्वांचा आधार घेत राजीव गांधी विद्यालय येथे विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोनावर आधारित प्रयोग करून दाखविण्यात आले. यावेळी राजीव गांधी विद्यालयातील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रयोगाच्या माध्यमातून वैज्ञानिक दृष्टिकोन हा विषय समजावून सांगण्यास पुढाकार घेतला. निर्भय मॉर्निंग वॉकचे आयोजन व प्रयोगाचे सादरीकरण महानिस देवळीचे विक्की बिजवार, विजय पचारे, शंकर इनवनाते व इतर संघटनेचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.